तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे दम है तो रोक के बता शेख आवाज, अरे सॉरी, दम है तो रोक के बता तात्या साहेब. सर्वप्रथम भाजपचे मुख्यमंत्री तात्या काय म्हणतात पहा.
धुळ्याची घटना अतिशय गंभीर आहे, त्याची सत्यता अजून समजलेली नाही,
ऐकली? तात्यासाहेब म्हणाले धुळ्याची घटना गंभीर आहे, त्याची सत्यता अजून समजलेली नाही. तात्यासाहेब पुन्हा तुम्हाला समजावून सांगतो, ऐका. तुमच्या टोळीतला एक सरदार, त्या सरदाराचे नाव आहे अर्जुन खोतकर. धुळे जिल्ह्याचा व नंदुरबार जिल्ह्याचा संपूर्ण विकासाबाबत अंदाज समिती अहवाल घेण्यासाठी आली होती. म्हणून तो अहवाल चांगला आहे किंवा वाईट हे शिफारस करणार होते. संपूर्ण विभागाकडून अंदाज घेण्यासाठी आले होते. त्यांच्यासोबत तुमच्या टोळीतील शिपाई सुद्धा होते. तुमच्या टोळीकडून गावच्या गाव लुटले गेले व वाटा पाडण्यासाठी, मलिदाचे वाटप करण्यासाठी त्यांनी गुलमोहर विश्रामगृहात एक रूम बुक केलेला होता. परंतु ही बाब धुळे शहराचे माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांच्या लक्षात आली व तुमच्या टोळी संदर्भात कानभून लागली व थेट माजी आमदार अनिल गोटे यांनी एकशे दोन रूम जवळ ठिय्या दिला. ठिय्या देऊन गभाड हाती लावले. माजी आमदारांनी तुमच्या टोळीचा पर्दाफाश केला, तुमच्या टोळीच्या सरदाराचा भांडाफोड केला. पुन्हा ऐका हे तात्यासाहेब काय म्हणतात.
पण त्याची सत्यता बाहेर आलीच पाहिजे, कारण विधानमंडळाच्या समितीवर प्रश्नचिन्ह उभं राहणं हे आम्ही कदापि सहन करू शकत नाही. विधानमंडळाची एक आपली गरिमा आहे, त्यांचा आपला मान आहे. अशा परिस्थितीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे आणि म्हणून या संपूर्ण घटनेची चौकशी एस आय टी नेमून आम्ही करायचं ठरवलेलं आहे.
याच्यामध्ये कोण दोषी आहे, कोणी मागितलेले पैसे आहेत का, या सगळ्या गोष्टीचा छडा लावण्यात येईल. आणि त्याचवेळी मी स्वतः विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती या दोघांनाही विनंती करणार आहे की त्यांनीही स्वतंत्रपणे एथिक्स कमिटी गठीत करून या संपूर्ण घटनेची चौकशी करावी. कुठल्याही परिस्थितीमध्ये विधानमंडळाच्या समितीची पद्धती बदनाम होणं हे आपल्याला परवडणारं नाही. त्यामुळे या संदर्भात अतिशय गांभीर्याने कारवाई केली जाईल.
तात्यासाहेब म्हणतात या प्रकरणाची सत्यता बाहेर आली पाहिजे, कारण विधिमंडळाच्या समितीवर प्रश्नचिन्ह उभं राहणं हे आम्ही कदापि सहन करू शकत नाही. अगदी बरोबर तात्या, अगदी बरोबर तात्यासाहेब. हे तुमचं रंग बदलणं संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं आहे. किती लोकांचे तुम्ही भ्रष्टाचार सहन केले नाही, किती लोकांवर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप लावून किती लोकांना जेलमध्ये पाठवले. त्या भ्रष्टाचारी सरदारांना कोर्टाने जामीन दिला की लगेच तुमच्या टोळीत सहभागी करून घेतले. एकदा जे तुमच्या टोळीत आले तर सर्व पाप धुतले गेले. स्वाहा स्वाहा, डोळ्याला पाणी लावा. हा फोटो पहा तात्यासाहेब, तुम्ही मध्ये बसला आहात, तुमच्या टोळीला आजूबाजूला बसवले आहे, तुमच्या बाजूला आहेत अजित पवार. यांच्यावर काय आरोप होते भ्रष्टाचाराचे? सत्तर हजार कोटी सिंचन घोटाळा. तुम्हीच म्हणाले होते ना, चक्की पिसिंग चक्की पिसिंग दादा चक्की पिसिंग. काय झालं त्या चक्की पिसिंगचं? पुढे काय झालं अजित पवारांचं? काहीच झालं नाही. ते सरळ तुमच्या टोळीत सहभागी झाले. दुसरे सुनील तटकरे यांच्यावर काय आरोप होता भ्रष्टाचाराचा? जलसंपदा मंत्री असताना बेहिशोबी मालमत्ता प्रकरण काय झालं? काहीच झालं नाही. सरळ सुनील तटकरे तुमच्या टोळीत सहभागी झाले. अशोक चव्हाण आदर्श घोटाळा, आदर्श घोटाळा तुम्हीच म्हणाले होते ना, तुम्हीच आरोप केले होते ना, अशोक चव्हाण लीडर नाहीत ते डीलर आहेत. अशोक चव्हाण महसूल मंत्री असताना पुण्यातील एकशे दोन एकर जागा एका खाजगी बिल्डराच्या घशात घातली होती, म्हणून महाराष्ट्र विसरला नाही. काय झालं त्या प्रकरणाचं? काय झालं अशोक चव्हाणांचं? काहीच झालं नाही. अशोक चव्हाण तुमच्या टोळीत सहभागी झाले. छगन भुजबळ महाराष्ट्र सदन व मनी लॉन्ड्री प्रकरणात जेलमध्ये. तुम्ही म्हणाले होते ना, ऐका मग हे काय म्हणाले होते तुम्ही?
बंधू भगिनींनो, मला कधी कधी भुजबळ साहेबांचं आश्चर्य वाटतं, काय जोरदार भाषण करतो, हौ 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 हौ, जोरदार, म्हणजे असा नट सम्राट या या महाराष्ट्राने पाहिला नाही. आणि काय सांगतात, मला जेलमध्ये टाका, मी जेलमध्ये जायला तयार आहे, मला यांनी जेलमध्ये टाकलं. अरे भुजबळ साहेब, तुम्ही स्वातंत्र्य संग्राम सैनिका म्हणून नाही जेलमध्ये टाकलं, भारताच्या स्वातंत्र्याकरता लढले म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, कुठे नाशिक करता आंदोलन केलं म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, तुम्हाला जेलमध्ये टाकलं तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून. अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. शेवटी पॉलिटिकल स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून काही गोष्टी केल्या असल्या तरी देखील सांगतो, भारतीय जनता पार्टी आपल्या मूळ विचारापासून कधी दूर जाणार नाही. एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही.
आपद धर्म म्हणून.
नाही नाही नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू. एक वेळ मला कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करीन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही.
पुढे काय झालं त्याचं? पुढे काहीच झालं नाही. छगन भुजबळांचं काहीच झालं नाही, तुमच्या टोळीत सहभागी झाले. पुन्हा ऐका हे तात्यासाहेब काय म्हणतात, ऐकली? ते असं म्हणतात, आपल्या विधिमंडळाची एक गरिमा आहे, दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. अगदी बरोबर, अगदी बरोबर, शंभर टक्के दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. तुम्ही असं म्हणतात, आम्ही ठरवलं आहे या प्रकरणाची एस आय टी नेमून चौकशी झाली पाहिजे. होय, एस आय टी नेमा, चौकशी करा, हे जनतेच्याही मनात आहे. शासकीय विश्रामगृहात सापडलेली रक्कम या प्रकरणात निपक्षपाती चौकशी समिती स्थापन करून त्यात राहुल रेखावार, तुकाराम मुंढे, प्रवीण गेडाम अशा प्रामाणिक अधिकाऱ्यांची नेमणूक करावी. तसेच गुलमोहर विश्रामगृह व जिल्हाधिकारी कार्यालयातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जावे अशी मागणी माजी आमदार अनिल गोटे यांनी केली आहे, पत्रकार परिषदेत केली आहे. तसेच ज्या रात्री गुलमोहर विश्रामगृहातून जी आमदाराची लोगो असलेली गाडी चार चाकी पेजेरो पळाली, त्या गाडीचे सुद्धा त्या गाडीत सुद्धा रोख रक्कम होती अशी चर्चा सर्वत्र धुळे शहरात काय जिल्ह्यात सुरू आहे. त्या गाडीचे सुद्धा सीसीटीव्ही फुटेज तपासले जावे अशी मागणी सामान्य जनतेतून केली जात आहे. हे काम करणार का तात्यासाहेब आपण? हे काम करणार का तात्यासाहेब आपण? का फक्त स्वाहा, डोळ्याला पाणी लावा, हळद कुंकू लावा? या सर्व घटनांबाबत, तुमचं राजकारणाबाबत तात्यासाहेब तुम्हाला असं वाटतं का जनतेला काही समजत नाही? जनतेला सर्व समजतं. म्हणून सवाल असा उभा राहतो की महाराष्ट्र विसरत नाही, किती दिवस या महाराष्ट्राला मूर्ख बनवणार आहात? तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.